नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज मी आपल्याला एकादशीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात? तर यावर्षी बघा 6 जुलै 2025 या दिवशी एकादशी आलेली आहे आणि या दिवसापासून चातुर्मासाला आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी उपवास करायचा असतो. आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांचे परमपूज्य सद्गुरू मोरेदादा यांनी एक मंत्र दिलेला आहे. त्या मंत्राची माळ जपायची असते आणि या दिवसापासून 4 महिने गोपद्म व्रत करायचे असते. तुळशीला 4 महिने सकाळी लवकर उठून तुपाचा दिवा लावायचा असतो. जेवढी आपण तुळशीची पूजा या 4 महिन्यात लवकर उठून करू तेवढी आपल्यावर विष्णुदेवाची कृपा होते. कारण तुळशी विष्णुदेवाला आणि आपले स्वामीसुद्धा साक्षात श्री विष्णूचे अवतार आहेत, म्हणून त्यांनाही खूप प्रिय आहे. म्हणून शक्य जर होईल तर 4 महिने तुळशीला लवकर उठून दिवा लावून तिची पूजा करा. ही पूजा कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायची असते आणि हे गोपद्मसुद्धा कार्तिक एकादशीपर्यंत काढायचे असतात. देवघरासमोर रोज 33 गोपद्म जर काढली तर ती भगवान विष्णूला अत्यंत प्रिय अशी सेवा मानली जाते. आता बघा, एकादशीच्या दिवशी सर्वच जण आपण लवकर उठत असतो आणि जे कोणी उठत नसतील त्यांनी उठण्याचा प्रयत्न करा. सर्व आपले स्नान वगैरे आटोपून आपल्या कुलदेवताची पूजा करा, स्वामी महाराजांची पूजा करा, विष्णुदेवाची पूजा करा. आणि आज आपल्याला आता सेवा काय काय करायच्या असतात ते सांगते. विष्णू सहस्त्रनाम हे आवर्जून घरामध्ये लावून द्या किंवा वाचन करा. रामरक्षा स्तोत्र, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे ही सुद्धा पठण करायची असते. उपवास मात्र सर्वांनी करायचा असतो, कारण उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे असे होय. या दिवशी भगवान विष्णूला 1000 किंवा 108 तुळशीपत्रे वाहायची असतात. आणि आपल्या घरात श्री विष्णूंचा शंख, चक्र, गदा, कमळ आणि पायाजवळ लक्ष्मी असलेला शेषशय्येवर निजलेला फोटोपूजन करायचा असतो. आता तो जर आपल्या घरात नसेल तर आपल्या विष्णू सहस्त्रनामाच्या पुस्तकावर आहेत, तेवढ्यातही तुम्ही करू शकता त्यावर सुद्धा. आणि त्या पूजेनंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा आहे. बघा मंत्र, सुप्ते जगन्नाथे जगत्सुपा भवेदिदं दिबुद्धे त्वयि बुद्धे तत्सर्व सचराचरम. पुन्हा एकदा ऐका. सुप्ते जगन्नाथे जगत्सुपा भवेदिदं दिबुद्धे त्वयि बुद्धे तत्सर्व सचराचरम. हा श्री विष्णुदेवासाठी मंत्र म्हणायचा. आणि आज आपण पूर्ण महाराष्ट्रात ही एकादशी पांडुरंगाची एकादशी म्हणून जास्तीत जास्त ओळखतो, म्हणून पांडुरंगाचा सुद्धा एक मंत्र म्हणायचा, एक माळ जपायची. श्रीवत्स धारयन् वक्षे मुक्ता माला षडाक्षरम चातुर्मासे व्रतम. बघा, श्रीवत्स धारयन् वक्षे मुक्ता माला षडक्षरम हा मंत्र म्हणायचा असतो. ज्यांना चातुर्मास्य व्रत करायचं आहे 4 महिने, त्यांनी या मंत्राची रोज एक माळ जपायची. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मासात काय काय व्रत